गोंधळा येई ओ जगदंबे, मोण पीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. मुगटमणी पुंडलीक, 33 कोटी देवनायक, गोंधळ घालिती सकौतुक, एका जनार्दनी नाचे देख, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. पांडुरंगा करू
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदास अवतार दयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण ते शिवंदु श्री चरण श्री गुंचे ते नमस्करण. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. यदक्षरमणाख्येयं महानन्दम् अजम् अव्ययं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतम् आश्रये. गुरुरीत्याख्यया लोके साक्षात् विद्या हि शाङ्करी जयत्या ज्ञानमस्तस्य दयाद्राये निरन्तरम्. साधकेन च तस्यादौ शिवयोः समरूपेण ज्ञातुं न शक्यते लग्नमिति द्वैतच्छलान्मुहुः. अद्वैतम् आत्मनं सत्त्वं दर्शयन्तो मितस्तरां तौ वन्दे जगतमाद्योतयो सत्त्वाभिपत्तये. मूलायाग्राय मध्याय मूलमध्याग्रमूर्तये क्षीणाग्रमूलमध्याय नमः पूर्णाय शंभवे. परं ब्रह्मं परं धामं सच्चिदानंद विग्रहं ज्ञानेश्वर इति ख्यातं प्रणमामि गुरु.
श्रीपादनाथं गुरुराजवैर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैक्यदक्षं घोटी क्षेत्रे निवासिनं तं नमामि वेदांत विंदान वरिष्ठम. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेणे बोलतो वचनी अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध पर्णी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई गो जगदंबे. मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येई गो जगदंबे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कारणाशिवाय कोणतंही कारण घडत नसतं, कोणत्याही कार्याला काहीतरी कारण असावं लागतं. आजची जी सेवा आहे कीर्तनरूपी सेवा, चालू वर्षी नवरात्रामध्ये असणारी हा घटस्थापना नवरात्र उत्सव आणि या नवरात्र उत्सवानिमित्त प्रामुख्यानं मागच्या वर्षीपासून ज्यांची इच्छा होती ते आमचे परमस्नेही मच्छिंद्रजी घोलप. मागच्या वर्षी त्यांनी कार्यक्रम ठेवला होता, पण त्यावेळेला अचानक आमच्या कुटुंबामध्ये आमचे चुलत सासरे त्यांचं महानिर्वाण झाल्यामुळं मागच्या वर्षी कार्यक्रम होऊ शकला नाही. पण यंदाच्या वर्षीही त्यांनी लावून धरलं आणि या वर्षी तुम्हा सर्व ब्रह्मवृंदांच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेले माझ्याबरोबर माझे सहकारी हरिभक्तीपरायण म्हणजे किरण महाराज पाटील खानदेश रत्न आहेत आणि आमचे हार्मोनियम वादक आहेत ते खऱ्या अर्थानं आणि गायकही आहेत. असे हरिभक्तीपरायण जाधव महाराज शेगाव लिहिलंय, पण शेगावचे महाराजांना काही अडचण आल्यामुळं ते शनी शिंगणापूरचे आहेत. असे तिघजण आम्ही येणार होतो, म्हणजे माझ्याबरोबर आणि तिघजण येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना येणं झालं नाही. तर तुमच्यासारख्या ब्रह्मवृंदांची सेवा करण्याची या ठिकाणी संधी प्राप्त होते. ते म्हणजे नवरात्र उत्सवातला आजचा पाचवी माळ आहे आणि या पाचव्या माळेच्या निमित्तानं तुमच्यासारख्या संत सज्जनाच्या ब्रह्मवृंदांच्या सेवेसाठी निवडलेला अभंग म्हणा किंवा साधू संतांनी अनेक प्रकरणं केलेली आहेत. अभंग असतील, गवळणी असतील, खेळी असतील, जोगी असतील, हो.